येत्या एकोणतीस तारखेला मराठा समाजाचं वादळ हे मुंबईत धडकणार असल्याची सध्या चर्चा आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी त्याबाबतच्या अनेक बैठका, आढावा बैठका त्या पद्धतीनं सुरू केलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आता ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष पुन्हा एकदा निर्माण होतो की काय अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं अशी ठाम भूमिका मनोज जरांगेंनी घेतलेली आहे आणि यासाठीच मुंबईमध्ये जातो आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी येणार नाही अशा पद्धतीची भूमिका मांडलेली आहे. या सर्व घडामोडींबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत ओबीसी नेते मंगेश ससाणे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. ते नेमकी आता त्यांची काय भूमिका आहे. सर, एकंदरीत भूमिका तुमच्यापर्यंत पोहोचली आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
ना, आमचं म्हणणं एकच आहे, संविधानिक अधिकार सर्वांचे असतात. सर्वांना वाटतं की आपले मुलांच्या भवितव्याचा फायदा व्हावा, पण एक आरक्षण हे ही अशी व्यवस्था आहे की जे प्रवाहाबाहेरचे ज्यांना पर्याप्त प्रतिनिधित्व, ॲड्युकेट रिप्रेझेंटेशन मिळालेलं नाही आहे, गावकुसाबाहेरचे, पालावरचे, आलुते बलुते, मायक्रो ओबीसी यांच्यासाठी आरक्षणाची तरतूद केलेली आहे. आरक्षण म्हणजे कशापासून तरी संरक्षण, म्हणजे कशापासून संरक्षण? जो पॉवरफुल आहे त्याच्यापासून संरक्षण. मग ज्या आरक्षण ओबीसींसाठी आहे, ज्याच्यापासून संरक्षण पाहिजे तोच म्हणतोय आम्हाला आरक्षण पाहिजे. मग किती मोठा हा विरोधाभास आहे. त्यामुळं गेल्या दीड ते दोन वर्षापासून मराठा आरक्षणाचा हा विषय विनायक मेटेंपासून त्याच्या आधीपासून खूप गाजतोय. अनेकदा प्रयत्न झाले, पण उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने, राज्य मागासवर्ग आयोगाने वारंवार सांगितलंय की ओबीसी म्हणजे सामाजिक आणि शैक्षणिक मागास जो असतो तो ओबीसी, आणि मराठा समाज हा महाराष्ट्रातला राज्यकर्ता आहे, तो प्रस्थापित आहे, राजकारणामध्ये सगळ्यात जास्त प्रतिनिधित्व करणारा आहे, त्यामुळे तो प्रगत समाज आहे आणि तो ओबीसी मध्ये जाण्यास पात्र नाही. एवढं सगळं झालेलं असताना या जरांगे रूपी जे बुजगावणं त्याच्यात हवा भरून ते उभं केलं दीड दोन वर्षापासून, आणि मग डायरेक्ट जाता येत नाही म्हणून मग कुठंतरी बॅकडोर एंट्री करायची म्हणून ते कुणबी दाखल्याची एक युक्ती, आणि ती चांगली युक्ती काढली आणि त्यांनी ओबीसीचं जहाज निम्म बुडलेलंच आहे. आता आहे तेवढं पण बुडवायला हा जरांगे मुंबईला चाललाय. बरं, ते जाताना पण मला मागणी आहे, मी मागास आहे, मागास असल्यानंतर असं पाहिजे, असं हात जोडून विनंती सरकारला, मायबाप हा इशारा देतो, मुख्यमंत्र्यांची आई माई काढतो, मुंबई आमची, राज्य आमचं, सत्ता आमची, तुम्हाला फिरवून देणार नाही, तुमचे पोलीस सांगा किती आहेत, आम्ही एवढे, म्हणजे हा मुजरपणा झाला.
ह्यालाच तर म्हणतात ना सामाजिकदृष्ट्या डॉमिनंट कास्ट आणि ओबीसी आरक्षण घ्यायला अशा धमक्या. मग हे काय? हा मग हा नक्षलवाद आहे. हा मनोज जरांगे हा या एकविसाव्या शतकातला दोन हजार पंचवीस मधला महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा नक्षलवादी आहे. आणि ह्याच्या चिथावण्यामुळं बीड पेटलंय, आता मुंबई पेटवायसाठी येतात ते. आता बघू आणखीन किती त्याला घाबरून भेदरून हे राज्य सरकार गृहमंत्री राहतात. नाही तर मुंबई पेटेल, ते मंत्रालय पेटेल.
त्यांच्या
मी लिहून देतो बघा, अजून एकोणतीस तारखेनंतर मुंबईचं चित्र काय होईल. गणेशोत्सवासाठी भा भारतातनं तिथं लोक येतात, पर परदेशी पर्यटक येतात आणि याच्या गळ्यात कायद्याचा पट्टा घालायची हिंमत कुणातच नाही आहे, ऐकून घेतात.
आता ह्या सगळ्या चर्चेच्या निमित्तानं एक मुद्दा आहे की ओबीसीमध्ये कुणबी ऑलरेडी आहेत, आता सरसकट ओबीसीमध्ये मराठा समाज जो आहे त्याचा समावेश करावा अशी एक मागणी आहे. याला तुमचा काय विरोध? जर तुम्हाला कुणबी चालतात तर मराठा का चालत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे, कारण कुणबी आणि मराठा एकच आहेत असा दावा आहे.
आता दावा मग मी कोणी मी उद्या मी म्हणलं ओबीसी आणि एस सी एकच आहेत. हे ओबीसी झाल्यानंतर जरांगे म्हणाल ओबीसी आणि मराठा आणि एस टी एकच आहेत. अहो म्हणायला कोणी काय म्हणाल ना, म्हणायला मी म्हणाल ना मी राज्याचा मुख्यमंत्री व्हायला पात्र आहे, मी मुख्यमंत्री आहे, म्हणायला कोणी काय म्हणाल, पण त्याला काही कायदेशीर आधार असतो ना. गेल्या अनेक या सगळ्यामध्ये माझी त्या संदर्भात एक याचिका आहे आणि मी तिथं सगळं आठशे पानामध्ये ते सगळं थेसिस मांडलेलं आहे. ज्या वेळेस प्रिन्स प्रिन्सली स्टेट्स होते, शाया होत्या, म्हणजे शिवशाही, निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, पेशवाई, याच्यामध्ये कुणाच्या नावावर त्यावेळेस सातबारे नव्हते, महसूलचं रेकॉर्ड असायचं. मग तिथं जो पण त्या राजाकडे जायचा, त्या सरदाराकडे जायचा आणि म्हणायचं मला बाबा खायला काय नाही, मला तुमची ही ही जमीन, हे हे माळरान मला खायला द्या. मग ते देऊन टाकायचे त्याला. आणि मग तिथं त्या रेकॉर्डवर लिहिलं जायचं की ते कुणबट म्हणजे त्या त्या ह्याची ती शेती करणारा कुणबी, मग त्याचं नाव लिहिलं जायचं. आता मी माझ्याकडे असे पुरावे आहेत आणि या जरांगेच्या माध्यमातून ते बाहेर आलेत. जैन लोकांच्या रेकॉर्ड समोर कुणबी आहे, ब्राह्मण लोकांच्या रेकॉर्ड समोर कुणबी आहे, म मातंग लोकांच्या रेकॉर्ड समोर कुणबी आहे. मग मला सांगा मुस्लिम लोकांच्या रेकॉर्ड समोर कुणबी आहे, कारण की कुणाचे पूर्वज शेती करत होते ते कुणबी आहे. मग त्याचा आधार घेऊन सगळे कुणबी का? मग सगळे ब्राह्मण पण ओबीसी झाले का? मग माझं म्हणणं असं आहे की तथ्य आहे, पुरावे आहे, कुठलं काहीतरी थेरी तुम्ही काढायची, तुम्हाला मागणं घुसायचं आहे म्हणून का, तर तुम्हाला आम्हाला आमचं राजकीय प्रतिनिधित्व दिसत नाही. त्यामुळे ह्या जरांगेनी समोर येऊन बसाव ना, दाखव मला पुरावे. माझ्याकडं बारा ते पंधरा पंधरा नाही अठरा गॅझेटर्स आहे.
मी त्याच्यात ते तो तोंडावर फेकून मारतो. ये माझ्या समोर बस आणि दाखव मला कुणबी आणि मराठा एक एका वेगळे.
पण आता या आंदोलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा राजकीय टीका टिप्पणी व्हायला, भाषेचा स्तर खूपच घसरलेला दिसतोय. अनेक जण त्याचं समर्थनही करतायत, कारण की ते पोटतिडकीनं बोलतायत, ते त्यांची बोली भाषा आहे असा दावा केला जातोय. मग अशा पार्श्वभूमीवरती राजकारण्यांनी किंवा आंदोलकांनी भाषेचा स्तर सांभाळणं किती गरजेचं आहे?
आता भाषेचा स्तर असं आहे की मी एक ओबीसी अभ्यासक आहे, मी स्वतः वकील आहे, पण तांत्रिकदृष्ट्या समजून सांगितलं तर आपल्याला शून्य किंमत दिली जाते. मग याला दोन वर्षापासून जरांगेच्या शिव्याच तुम्हाला आवडतात. जरांगे मुख्यमंत्र्यांना शिव्या देतात, ओबीसी नेत्यांना शिव्या देतात, आमच्यासारख्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना शिव्या देतात आणि तुम्हाला ते चालतात. तुम्ही म्हणता ती आमची बोली भाषा आहे. मग मी पण शेतकऱ्याचा पोरगा आहे. विषय असा आहे की आत्ताच्या युगामध्ये टी आर पी पाहिजे, तुम्हाला पंचलाईन पाहिजे, तुम्हाला शिव्या पाहिजे, मग त्यानंतर तुमच्या डोक्यात घुसतं. मग आता जैसा देश वैसा भेस. भाषा माझी अशी नाही आहे, मी खूप तांत्रिक बोलू शकतो, पण जैसा देश वैसा भेस. जरांगेची भाषा तुम्हाला ती कळते तर मग मी पण तीच बोलतो. जर मुख्यमंत्र्यांच्या आई माईवरनं आमच्या कुठला ओबीसी नेता आई माईवरनं कोणाला शिव्या देणार नाही आणि देत पण नाही, पण जर मुख्यमंत्र्यांच्या आईमाईवरनं हा एक पाचवी नापास दारुडा जर शिव्या देतोय, ते प्रत्येक चॅनलवर सारखं सारखं दिसतंय, तर महाराष्ट्राच्या लोकांना काय विचार करणार आहेत की एवढं मोठं महाराष्ट्र यांनी याच्यातनं एवढे मोठे महापुरुष, म्हणजे तुम्ही बघा बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शिवाजी महाराज, संभाजी महाराज ज्यांनी देशाला दिशा दिली, स्वातंत्र्याची चळवळ इथं नाही, त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला अशा शिव्या दिल्या जातात ते, आणि मुख्यमंत्री शांत, तुमचं गृह खातं शांत. त्यामुळं आम्ही बघतोय की महाराष्ट्र कुठं चाललाय, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र.
पण काय कारण काय आहे एवढं सगळं घडतंय? मुंबईचा खोळंबा होईल असं सध्या आता चित्र आहे. अनेक जण काही न्यायालयात जातील, पुढे काय होईल ते होईल, पण सध्या जे चित्र आहे ते अतिशय स्फोटक आहे. मुंबईच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं ते अतिशय चुकीचं चित्र आहे. हे सगळं घडत असताना गृह विभाग म्हणा किंवा राजकारणी म्हणून सत्ताधारी म्हणा, शांत काय?
मतांची लाचारी, प्रस्थापित समाज, झुंडशाही आणि मनोज जरांगेला मानणारा खूप मोठा वर्ग आहे असा त्यांचा ग्रह झालेला आहे. मुळात नाही, तसं नाहीच आहे ना.
नाही तसं
मनोज जरांगे हा एक पपेट आहे, हे बुजगावणं आहे, त्याच्यात हवा भरलेली आहे.
कोणी कोणी भरलं?
बारामतीच्या पवार साहेबांनी, कारण मी नऊ दिवस उपोषण केलेलं आहे. त्या राजेश टोपेंनी, रोहित पवारांनी हा मनोज जरांगे पळून गेला होता, त्याला ॲम्ब्युलन्समध्ये आणून परत अकरा वाजता बसवलंय. हे महाराष्ट्र समोर आहे ना. एकनाथ शिंदेंनी पाय घड्या घातल्या, रेड कार्पेट, तिथं चार्टर्ड प्लेननी मंत्री जायचे.
त्यामुळे मनोज जरांगे काय हा फक्त एकटा माणूस नाही, त्याच्या मागं खूप मोठ्या शक्ती आहेत. एका मोठ्या प्रस्थापित समाजाचं महाराष्ट्रावर वर्चस्व व्हावं म्हणून मनोज जरांगेच्या रूपानं एक मोठी ताकद तयार करण्यात येते आणि ते फडणवीसांना अडचणीत आणायचं आणि कुठंतरी हे महाराष्ट्र आमचाच आहे, ते मनोज जरांगेच्या जे भाषेतनं येतंय तीच भाषा ह्या राजकारण्यांची आहे. फक्त ते मनोज जरांगेच्या माध्यमातून बोलतात आहे की फडणवीस हा महाराष्ट्र आमचा आहे, तुम्ही मुख्यमंत्रीपद सोडायचं, हे सगळं त्यासाठी चाललंय. पण त्यांनी यासाठी जो अजेंडा घेतलाय ना तो चुकीचा घेतलाय. तो आमच्या ओबीसीच्या ताटात माती कालवायचा घेतलाय. तुम्ही दुसरा काही घ्या, हिंदुत्वाचा घ्या, काही घ्या, आम्हाला देणं घेणं नाही, त्यावेळी आम्ही विरोध करणार नाही. पण तुम्हाला तुमची सत्ता कॅप्चर करायची, काबीज करायची, पण ओबीसीच्या आरक्षणाला जर तुम्ही नक लावणार असाल त्या अजेंड्यासाठी तर मग आम्ही विरोध करणार नाही तुमचा.
माझा पुढचा प्रश्न तोच आहे की जेव्हापासून हा हे पुन्हा एकदा वादळ निर्माण व्हायला लागले, ओबीसी समाज मनामध्ये कुठेतरी एक अस्वस्थता दिसते. या सगळ्या आंदोलनाच्या पाश पार्श्वभूमीवर आता ओबीसींची काय भूमिका असणार आहे? त्यांनी एकोणतीस तारीख दिली आहे,
त्यांनी एकोणतीस तारीख देऊन द्या, मला नाही वाटत तो जाईल. हा तो फुसका बार आहे, त्यांनी बराच वेळा असं केलंय, चाललो चाललो चाललो, निघलो निघलो निघलो, नंतर परत एखादी बैठक घेईल, तातडीची बैठक घेईल आणि मग समाजाला मी विचारणार, समाजाला तो काही विचारत नसतो आणि मग सगळ्यांच्या याने असं आश्वासन दिलं, तसं आश्वासन दिलं, दहा दिवसाची वेळ दिली, आता गणेशोत्सव आहे आणि माझ्या लेकराबाळांचा असं आहे आणि ह्याचा हाल होतील आणि त्याचं तसं होईल असं तो म्हणेल, तो त्या आंदोलन माघारी घेईल अशी शक्यता नव्याण्णव टक्के आहे. जरी तो गेला तरी त्याला जाऊन द्या, त्याला घाबरून भेदरून सरकार काय करतं याच्यावर पण आमचं बारीक लक्ष आहे. एकोणतीस तारीख त्याची असेल, तीस तारीख त्याची असेल तर एक तारीख आमची आहे.
पण तुम्ही काय करणार आहे मला तेच विचारायचं. ओबीसींची नेमकी भूमिका काय आहे आता?
आम्ही तर न्यायालयीन लढाई लढतोच. मग त्यावेळेस पण जसं मनोज जरांगेंनी हे सगळी झुंडशाही केली, जसा आक्रस्ताळेपणा केलाय, जसा हैदोस घातलाय, आम्हाला पण तसंच करावं लागेल ना. त्याशिवाय आमचं जर अस्तित्व संपणार असेल,
पण याने समाधान काय मिळणार आहे? ह्यातनं प्रश्न कसा सुटणार आहे? त्यांनी हायदोस घातला, तुम्ही हायदोस घालून प्रश्न कसा सुटणार?
आम्हाला मुळात संविधानिकच भूमिका घ्यायची. पण जर संविधानिक मार्गाने मागणी करून, निवेदनं देऊन, आम्ही आमची पोटतिडकीने बाजू मांडून, आम्ही आमची ते कायदेशीर मागण्यांची निवेदनं दिली, त्याला कायद्याचा आधार दिला, तरी सरकारला काही समजत नसेल तर आम्ही काय करणार आहे? आमची न्यायालयीन लढाई चालू आहे, न्यायालयीन कायदेशीर लढाई आम्ही लढणारच, पण हैदोस जाऊन द्या. आम्ही आम्ही तर कुठेतरी रस्ता रोको करू, आम्ही त्या आझाद मैदानात जाऊन बसू, बरं संविधानिक मार्गाने आत्मदहन करू, उपोषण करू, पण कुठेतरी रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही असं आहे ना. पण हे तर डायरेक्ट आता ते मारायला सुटलेत, तर आम्ही रड रडून तरी दाखवू सरकारला.
ओबीसी मधून मराठ्यांना रिझर्वेशन द्यावं ही त्यांची प्रमुख मागणी आहे. तुमचा या मागणीला ठामपणे विरोध आहे?
अहो ठाम म्हणजे ठाम, आणि मी चॅलेंज देतो जरांगे, तू ते घेऊन दाखव आणि ते टिकवून दाखव. शंभर दिवसात तू काही घे, शंभर दिवसात ते नाही ना परत रद्द केलं तर मंगेश ससाणे नाव नाही सांगणार. पंधरा वर्ष झालं ओबीसीतनं आरक्षण द्यायचा प्रयत्न केला, नारायण राणे कमिटी, गायकवाड कमिशन, ती शुक्रे कमिटी, ती शिंदे कमिटी, त्यांचं काय झालं बघा ना. त्यामुळं ई डब्ल्यू एस सेपरेट दहा टक्के आरक्षण, त्यातलं साडेआठ टक्के मराठा समाजाला मिळत होतं. ह्या जरांगेसारख्या आडांचोट माणसाचं नेतृत्व, कारण एक सगळ्यात महत्त्वाचं असतं समाज नेतृत्व कुणाचं मानतो हे हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही अशा अडाणी माणसाचं नेतृत्व मानलं तर तो तुम्ही खड्ड्यातच जात असता, तो तुम्हाला नुकसानीतच नेत असतो. मराठा समाजाचं ई डब्ल्यू एस आरक्षण या जरांगेच्या हट्टामुळे गेलं. आता दहा टक्के एस सी बी सी आरक्षण आहे ते पण जाईल. आणि तुम्हाला जे एका ताटात साडेचारशे जाती आहेत त्याच्यात गर्दीत बसायचे, पण वेगळं दहा टक्क्याचं ताट पंचपक्वान्न दिलेलं ते नाही चालत.
मग मला तोच तोच शेवटचा प्रश्न आहे की सरकारच्या वतीने एक वेगळं आरक्षण त्यांना देण्यात आलेलं आहे, असं असताना त्यांचा अट्टहास हा ओबीसी मधूनच का आहे? का हे जाणीवपूर्वकच चालू आहे सर?
नाही, मग ते स्वतःसाठी नाही पाहिजे.
हां.
नाही नाही, ज्या वेळेस ना दोन भाऊ असतात तर एक भाऊ म्हणतो की मला हे हे पाहिजे आणि त्याचे जे समजा पालक असतात ते त्याला देतात. ते असं समजूतदारपणा, ते व्यवस्थित वाटणे, हे तसं नाही आहे. तुम्हाला जे मिळलंय ते मला पाहिजे, म्हणजे तुम्हाला दिलेलं बघवत नाही. तुम्ही ओबीसी आरक्षणामुळे सरपंच होता, नगरसेवक होता, सभापती होता, त्यानंतर आमदार होतात, मग तुम तुम्हाला नोकऱ्या लागत्याल, I S I P S होतात, हे बघवत नाहीये.
तर त्यांना त्यांना जे रिझर्वेशन दिलेलं आहे ते बरोबर आहे असं तुम्हाला वाटतं?
अहो शंभर टक्के ना, ते ओबीसीचं
ते म्हणतात टिकणार नाही.
ते टिकणार नाही. का नाही टिकणार?
आता ते म्हण आता हां.
दोन वर्ष टिकलंय ना, मग तुम्ही आम्हाला सांगा का नाही टिकणार? तुम्ही ती ती टेस्टची पूर्तता केली ना, नाही टिकल्यानंतर बघू ना. मग मी म्हणतो ते पण दहा टक्के ई डब्ल्यू एस कुणासाठी हो? ई डब्ल्यू एस आरक्षणाचा दहा टक्क्यातल्या साडेआठ टक्के सेपरेटली फायदा मराठा समाजाने घेतला आहे. मग तुम्हाला वेगळं साडेआठ टक्के ई डब्ल्यू एसचं आरक्षण आहे, ते नाही चालत. आणि मग एकोणीस टक्के ओबीसी आरक्षणाच्या साडेचारशे जातीत तुम्हाला घुसायचे का? मग तुम्हाला किती टक्के मिळणार आहे? एक टक्का मिळेल का?
बरं,
साधं लॉजिक आहे, लहान मुलगा सांगेल. पण हे काय आहे, मी तेच म्हणतो, जरांगेचा सामाजिक आंदोलन नाही आहे, हे राजकीय दृष्ट्या प्रेरित आणि समाजाच्या डॉमिनन्स रिलेटेड हे सगळं आंदोलन.
धन्यवाद. तर हे होते ससाणे सर. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की नेमकं त्यांची एकोणतीस तारखेनंतर भूमिका ठरणार आहे आणि जर त्यांनी एकोणतीस तारीख असेल तर एक तारीख आमची असेल आणि ओबीसीमधनं मराठा समाजाला रिझर्वेशन देण्यास त्यांनी ठामपणे विरोध केलेला आहे. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.